हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुचा विनायका तू, दैवत मुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
तर आता आपण बाजारपेठेतून जाऊया. हा गणेश फुकट दिला. काल खूप गर्दी होती बाजारपेठेमध्ये, कारण काल एवढे चाकरमणी वगैरे सर्व मंडळी आली होती. ते मंडळी आहे तेव्हा बाजार खरेदीसाठी आलेले होते, परंतु आज थोडी गर्दी कमी आहे, कारण आज सर्व मंडळी हे बाप्पा घरी आगमन होणार आहे, त्या निमित्ताने घरीच असतील आणि मग बाप्पा आणायला गेलेले असतील बरेचसे मंडळी. चालेल, बाप्पा आणायला चालला?
हा म्हण, हा म्हण.
हा, गणपती बाप्पा मोरया.
मोरे.
आपण आता बाजारपेठेत आहोत नाही, आपण बघताय समोर डोक्यावरून गणपती बाप्पा घेऊन चालले आहेत. गणपती बाप्पा मोरया. हे पहा, डोक्यावरून गणपती घेऊन निघाले आहेत. समोर पाहत आहात ही आहे अर्जुना नदी आणि नदीमध्ये पाणी पाहत आहात, बऱ्यापैकी आहे पाणी.
गणपती बाप्पा! आपण पाहते महापुरुष पेठेतील आणि आजपासून आपल्याला प्रत्येक घराघरामध्ये आपल्याला आरतीचे स्वर ऐकायला मिळतील. खरोखर हे दिवस आमचे खूप आनंदाचे असतात कोकणातील. तसंच आता चाकरमानी देखील आलेले असतात मुंबईवरून सुट्टी काढून, त्यांचेही आपल्या कोकणामध्ये स्वागत, कारण चाकरमानी आले की गणपतीला आणखीन चार चांद लागतात. खरोखर आता गणेशोत्सव जो मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतो ज्यावेळी चाकरमानी आपल्या कोकणामध्ये येतात. तर आता आपण आलेलो आहोत ते कैलास कोठारकर यांच्या घराजवळ आलेलो आहोत. आमची मंडळी पुढे आलेली आहेत. आता आपण आलेलो आहोत ते कोठारकर यांच्या घरी आलेलो आहोत. आपल्याला आता वेगवेगळ्या प्रकारच्या श्री गणेशाच्या मूर्ती पाहायला मिळतील. ठीक आहे, आमची मंडळी अगोदर आलेली आहेत. काय वेदश्री बाप्पा आणायला आली आमची वेदश्री.
गणपती बाप्पा मोरया. मग तिकडे पण आहेत आतमध्ये.
आतमध्ये जाऊया, तिकडे बघूया गणपती. हा, तिकडे आहेत गणपती बाप्पा, पाहूया. आता बऱ्याचशा मूर्ती आता गेलेल्या आहेत. बघा, हा वेदश्रीचा गणपती आणि वेदांचा गणपती, खूप सुंदर अशी मूर्ती आहे.
हात लावायचा नाही बाबा. येणार नाही ते.
हा बघ, गरुडावर बसला गणपती. वेदांत गरुडावर बसलाय ना.
हा बघा, तिथे इथे पक्षी उंदीर मामा आहे.
आणखी
हा कुठे गेला वेदांत? कुठे आहे? ए वेदांत, मला भिजवला नाही ना.
ही आमची मंडळी रोशन, मुन्ना, ओंकार, नंतर दिग्यादाजी मंडळी आणि ही गौरी पण बाप्पा न्यायला आणलेली आहे.
दाजी दाजी बाबा.
गौरी बाप्पा बघितलीस? कुठे बाप्पा? दाखव बाप्पा कुठे, दाखव मला. इकडे इकडे खाली आहे बाप्पा, इकडे बाप्पा बघ.
बघ, हे पण नाग बाप्पा बोले.
वेदांत बाप्पा कुठे आहे? हे पहा वेदांत, दाखव बाप्पा कुठे, दाखव. हा पाया पड बाप्पाच्या, बाप्पा पाया पड. पाहत ही आहे आमची श्री गणेशाची मूर्ती. आम्ही त्यासाठी मकर देखील त्या प्रकारे बनवलेलं आहे, ते आपण तिथे गेल्यानंतर आपण पाहणारच आहोत. खूप सुंदर अशी श्री गणेशाची मूर्ती आपण पाहत आहात.
बाजूला देखील मोदक आहे, मोदक घेऊन पाहतात आपण गणेशाची मूर्ती आहे. पळालच ना वरती. या बाजूला देखील आपण पाहूया मूर्ती. बाजूला गौराई आहे. सिलेंडर आला. आणि बाजूली मूर्ती आता बाहेर काढत आहे. ही मूर्ती आपण पाहतात, ही 4 फूट उंचीची मूर्ती आहे.
पप्पा मला पण जाय, मला पण टेम्पो जाय.
पाठी थांबा, मी ढकलतो, तुम्ही फक्त पाठी थांबा.
सगळी टेम्पो नाही जाणार आहे, त्या पुढे ठेवणार आहे.
आमच्या नवीन घरातले देखील आता मूर्ती पाहत आहे, म्हणजे वेदांची मूर्ती, वेदांचा बाप्पा.
पप्पा वेदांत केवढं आहे?
चला तो इथे बसा इथे बस.
चला
आणि जरा इकडे घे, इकडे घे, इकडे ऍडजस्ट करा. हां थोडं.
बाप्पा आता आमच्या घरी निघाले आहेत.
तो पुट्टा ना, पुट्टा एखादा बसायला मला.
पर्जन्य राजाने खूप मोठी मेहरबानी केलेली आहे. पाहते आता ऊन पडलेलं आहे, कारण मागील 2-3 दिवस खूप पाऊस होता आपल्या कोकणामध्ये आणि आज थोडा पाऊस कमी आहे. आता आपण जगन्नाथ नाक्यावर आलेलो आहोत. आता काही अंतरावरच आमचं घर आहे. तर आपण आता आलेलो आहोत ते डेपोवर आलेलो आहोत. समोर पाहता हे आहे डेपो एरिया आणि ते बाजूलाच ST depot आहे आणि इकडे आमची खाली गुरववाडी आणि काही अंतरावरच आमचं आता घर आहे. तिथे आता फटाक्यांची माळ लावून आम्ही आता बाप्पाचं स्वागत करणार आहोत.
काय?
पुढे जा आता.
आता आम्ही आलेलो आहोत, आमच्या घराशेजारी आलेलो आहोत. आता वेदांचा इथे बाप्पा आता उतरवला जाईल.
चल जाऊया.
माळा पॉवरफुल मध्ये, माळा पॉवरफुल आहे. आलो रे.
आणि या वेदांचा बाप्पा येतो आधी देवघरात देव ठेवला जाईल आणि त्यानंतर इथे बाजूला मकर सजवलेला आहे, त्या मकरामध्ये घेतलं जाईल. आता आपण हा बाप्पा आता देवघरामध्ये ठेवलेला आहे पाहताय. आणि इथे आता इथे बाजूच्या रूममध्ये ते मकर दिलेलं आहे, सजवलेलं आहे बाप्पासाठी. आता आता बाप्पा आपल्या घरी घेऊन जाऊया.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती
मूर्ती खूप मोठी आहे आणि जड आहे, त्यामुळे सांभाळून आणावं लागतं.
हात बघा रे, मोरया.
आणि थोडंसं आमची वाट आहे ती थोडीशी जरा पायऱ्या आहेत, त्यामुळे खूप जपून आणावं लागते मूर्ती.
अजून गाड्या
मोरया.
आता सर्वात मोठी कसरत आहे ती दरवाजातून आत घेऊन जाण्याची.
गणपती बाप्पा
मूर्ती खूप मोठी आहे, त्यामुळे खूप आहे.
हात लाव रे, बाई हात लाव रे, जमलं बाई हात लाव, मध्ये हात लाव.
कसरत आहे.
हा
आता आपण
गणपती बाप्पा मोरया,
मोठी कसरत आहे दरवाजाची, जडच मूर्ती सगळ्या.
मोरया.
या लवकर रे.
पाय अशीच जाऊन दे,
थांब थांब थांब
पाय दाबून ठेवा.
सावकाश सावकाश इथून
बंटी इथे, इथे बंटी, बंटी इथे.
पण जाईल ना.
इकडे बघा. हा चल, हाय चल.
खूप सांभाळून बाप्पाला आणावं लागतंय.
टेबल घ्या,
मोरया.
टेबल आण बारका. टेबल घे, टेबल घे, टेबल घे.
टेबल आहे रे बारका. अरे मोठा घेतलं चालेल, घे.
नको ए मोठा कुठे?
बारका मोठ्या उचलेपर्यंत काय.
चला आता आताच घेऊ डायरेक्ट.
चल चल आताच घ्या.
गडबड
आरती करतील ना? आरती आरती केली आहे का?
खबर बघा,
सेंटरला आहे काय? पकडा पकडा,
पकडून ठेवा.
आमच्या मुख्य घरामध्ये आता बाप्पा आलेले आहेत.
घ्या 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 घ्या, चला.
थांब, थांब.
पटकन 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 पटकन.
प्रवीण, गुलाबी कसं लाईट
बाप्पाचं आता आमच्या घरामध्ये आगमन झालेलं आहे.
खाली गुलाबी आहे, मागे रेड आहे.
पाहताय इकडे आता मकरामध्ये ठेवल्यानंतरच तुम्हाला मी मकर दाखवणार आहे.
ए हात नाही लावायचा. पाठी राहा, पाठी राहा.
ए बाबलू, लांब न जायचं रे.
लांब रे.
हा बसा इथे आरामात.
अरे बसा, बैठी घे.
आणि सर्व दमलेले आहेत माणसं. आता आमचा वेदांत पण खूप दमला आहे. आणि इकडे बाप्पाच्या मागे ते तपस्वी आलेले आहेत.
बसा.
समय आणि पीपल बाकी आपली.
मम्मीचा मोबाईल
आज लवकर उद्या सगळं
गणपती मंत्र.
काय सिनेमॅटिक घेतोय का? हा काय करतो नक्की? तू पण सिनेमा काढतोय?
सिनेमॅटिक.
हे कोणी काढा तुझ्या?
कसे
बाबू कुठे म्हणे? बाबू बाबू तुझ्या
काय नाही.
बघत नाहीस ना
त्याला मसला तो सोना करतो खतरनाक.
सोनाच्या ऍक्टिंगला.
निघालो त्या वेदांच्या घरी आपण निघालो. वेदांत येतोय ना? वेदांत चल. आपण आता वेदांतकडे जातोय आरती करायसाठी गणपती बाप्पाची. आपली सगळी मंडळी आता निघाले आहेत. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. आपण वेदांचा गणपती पाहूया. तिघे जण आहे.